चेहऱ्यावरचे केस काढण्यासाठी तुम्ही सुद्धा पार्लरमध्ये जाऊन waxing करता का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण चेहऱ्यावरती waxing करणं योग्य आहे की अयोग्य आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचसोबत याचे काही side effects आहेत का हे सुद्धा आपण पाहणार आहोत. So yes, let's start. चेहऱ्यावरती waxing करण्याचा पर्याय योग्य आहे की अयोग्य आहे हे आपण पहिले जाणून घेऊयात. तर चेहऱ्यावरती वारंवार waxing करणं अयोग्य आहे. याचं कारण काय, तर याचे भयंकर side effects तुमच्या चेहऱ्याला होऊ शकतात. त्यामुळे हे side effects नेमके काय ते आता पाहूयात. नंबर 1, चेहऱ्यावरती waxing केल्यामुळे स्किन लाल होते आणि स्किनमध्ये जळजळ व्हायला लागते. येस, जेव्हा तुम्ही waxing करताना तेव्हा काय केलं जातं, वॅक्सिंगची पट्टी असते ज्याला आपण wax स्ट्रीप असं म्हणतो, त्याला Wax लावलं जातं आणि ती पट्टी चेहऱ्यावरती लावली जाते आणि मग ती पट्टी खेचली जाते जेणेकरून केस निघतात. आता ही जी प्रक्रिया आहे ना केस निघण्याची, त्यामध्ये काय होतं, आपली स्किन जोरात खेचली जाते ज्यामुळे स्किन इरिटेट व्हायला लागते, म्हणजेच बेसिकली स्किनची खूप जास्त चिडचिड व्हायला लागते आणि मग यामुळे काय होतं, चेहऱ्यामध्ये लालसरपणा येतो आणि जळजळसुद्धा व्हायला लागते. त्यामुळे waxing केल्यामुळे स्किन प्रचंड इरिटेट होते. नंबर 2, waxing केल्यामुळे बऱ्याचदा चेहऱ्यावरती पुरळसुद्धा येतात. येस, आता waxing नंतर चेहऱ्यावरती जळजळ होणे किंवा स्किन लाल होणे या गोष्टी कॉमन आहेत आणि त्या गोष्टी बऱ्या व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. आज जर तुम्ही waxing केलं त्यामुळे तुमची स्किन जर लाल झाली तर दुसऱ्या दिवशी हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊन जातो. पण जर waxing नंतर तुम्हाला पुरळ आली तर मग समजायचं की वॅक्सिंगची खूप जास्त रिॲक्शन तुमच्या चेहऱ्यावरती झाली आहे आणि त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स आलेत किंवा पुरळ आलेत आणि हे जे पुरळ आहेत ते जायला वेळसुद्धा लागतो. त्याचसोबत तुमची स्किन पुरळ आल्यामुळे खराब होते ते तर वेगळंच. त्यामुळे बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की वॅक्सिंगची प्रचंड रिॲक्शन स्किनवरती होते ज्यामुळे चेहऱ्यावरती फोड येतात. बऱ्याच जणांच्या बाबतीत तर असं होतं की ती रिॲक्शन इतकी जास्त होते ना की संपूर्ण चेहरा पुरळणे किंवा पिंपल्सने भरतो आणि मग ते दिसताना सुद्धा अजिबात दिसत नाही आणि यामुळे स्किन सुद्धा खराब होते. नंबर 3, सतत waxing केल्यामुळे स्किन सैल पडायला लागते. येस, आता जशी मी आधी प्रक्रिया सांगितली वॅक्सिंगची, Wax लावलं जातं, त्याच्यावरती ती जी wax स्ट्रीप आहे ती लावली जाते आणि मग ती जी स्ट्रीप आहे ती जोरात खेचली जाते जेणेकरून त्या भागातले जे केस आहेत ते निघतात. आता ही जी प्रक्रिया आहे ना यामध्ये स्किन जास्त वेळासाठी खेचली जाते आणि खूप जोरजोरात खेचली जाते ज्यामुळे स्किन सैल पडत जाते. म्हणजे तुम्ही जेव्हा वारंवार waxing करायला लागता ना तेव्हा ही जी प्रक्रिया आहे त्यामुळे हळूहळू तुमची जी स्किन आहे ती सैल पडायला लागते आणि वयाच्या आधीच चेहऱ्यावरती सुरकुत्या येणं किंवा स्किन एकदम सैल दिसणं हे सगळे त्रास व्हायला लागतात.
त्यामुळे जर तुम्ही सतत waxing करताय तर त्यामुळे स्किन सैल पडण्याची सुद्धा शक्यता असते. सो अशा पद्धतीने वॅक्सिंगचे नेमके side effects काय हे आपण जाणून घेतले. आता चेहऱ्यावरची जी त्वचा असते ना ती थोडीशी पातळ असते, आपल्या हातांवरची किंवा पायांवरची जी स्किन असते ती थोडीशी जाड असते, पण कम्पॅरेटिव्हली चेहऱ्यावरची जी स्किन असते ती थोडी पातळ असते, ज्यामुळे चेहऱ्यावरती waxing केल्याने त्याचा त्रास होऊ शकतो. सो वॅक्सिंगच्या जागी तुम्ही काय करू शकता, बाजारात एपिलेटर मिळतात ते तुम्ही वापरू शकता, जेणेकरून हे सगळे त्रास आहेत ते तुम्हाला होणार नाहीत. त्याचसोबत तुम्ही रेझरचा वापर करून सुद्धा, म्हणजे जे फेशियल रेझर मिळतात त्याचा वापर करून सुद्धा तुम्ही चेहऱ्यावरचे केस काढू शकता, किंवा मग लेझर हेअर रिमूव्हल जी ट्रीटमेंट असते ती सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जास्त वर्षांसाठी अगदी हेअर फ्री राहता येईल आणि वारंवार केस काढण्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. अशा पद्धतीने waxing करणं नेमकं योग्य की अयोग्य आणि चेहऱ्यावरती waxing करण्याचे नेमके side effects काय हे आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.